काय करणार आम्ही? ढुकून कोणी पाहत नाही इथं. हां हां, आम्हाला कोणी ढुकून पाहत नाही. काय खाणार आम्ही? काय अवस्था आहे आमची? हां हां, काय अवस्था आहे आमची? करचोंडे, मुक्काम करचोंडे, अकबर शेख बोलतो मी. काय खाणार आम्ही? बघा शेतीची अवस्था काय, परिस्थिती काय. हां, बघा शेतीची काय परिस्थिती आमची. हां, बोला, काय करणार आम्ही? कसं अन्न खाणार, कसं जगणार शेतकरी? आज आमची दोन्ही परिस्थिती झालेली आहे. हां, काय पाण्याने सगळा वाया गेला आमचा. काय करणार, काय खाणार आम्ही? गरीब लोक, ग्रामीण भागात राहतो आम्ही. हां हां, काय करणार बघा बरं काय परिस्थिती. हां, करचोंडे, करचोंडे. बघा आमची काय परिस्थिती आहे. हां, बघा काय खाणार आम्ही. करचोंडे, तालुका मुरबाड. हां, बघा आमच्या शेतकरी काय अवस्था आहे. हां, काय खाणार आम्ही? कुठं काढणार, काय करणार, काय खाणार? हां, मग बघा आमची पिकं काय अवस्था आहे आमची.